शेतकरी बंधूंनो, आपलं गाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन याच्यामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून निवडण्यात आलेला आहे.
हां
आणि एकंदरीत या पूर्ण गावामध्ये चार नमुने घ्यायचे आहेत.
हो
चारपैकी हे तुमचा तिसरा नमुना आहे. तर माती नमुना काय घ्यायलो की या आपल्या जमिनीमध्ये काय घटक आहे काय नाही. आपण जसं बिमार पडलो की आपल्या डॉक्टरमध्ये लोही तपासलं, मग लोहीमध्ये काय मग काय एच बी किती आहे, त्यासाठी मग जमिनीमध्ये काय काय घटक आहे हे कळण्यासाठी आपल्याला माती नमुना घ्यायचा आहे.
हो हां
आणि हे एवढ्या आपल्या पुरे पूर्ण परिसराचा याचा रिपोर्ट येते, त्यासाठी आपण माती आणि व्ही वीस टाईप असा आपण खड्डा केलो, याच्यातली माती घ्यायची आहे. आणि एकाच ठिकाणची माती नाही घ्यायची, तर चार पाच ठिकाणातली माती एकत्र करून याच्यात ठेवायची, याच्यात टाकायची. आता काका घ्या, आपण काय करायचं, आता एक माती घ्यायची, हा, याच्यात टाका आणि आता दुसऱ्या ठिकाणी जाऊन एवढीच माती घेऊन या.
थोडसे थोडसे हां अजून दुसऱ्या ठिकाणी. हां हां वर दिला, वर दिला.
हा, एवढी एवढी घेऊन या. ते ते मातीचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये काय घ्यायचं, किती खत टाकायचं, शेणखत किती पाहिजेत हे तपासून आपल्याला रिपोर्ट येते.
वावडी कर.
यासाठी हे महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि जागतिक बँकेच्या पैशानं हे आपल्या गावामध्ये कार्यक्रम आलेला आहे. तरी तुमच्या सर्वांना विनंती राहील की उद्याला नाही का रामजी नाईक तांड्यात या. धन्यवाद.